व्यवसाय करून आम्ही आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी संपत उर्फ विकास हरिभाऊ गोसावी यांच्यासोबत शेताच्या कारणावरून वादविवाद झाल्याने राहुरी पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली.
दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास पती राधाकिसन, भाया बाळासाहेब नारायण लाहुंडे, जाऊ पुष्पा बाळासाहेब लाहुंडे, जाऊ अनिता विजय लाहुंडे, जाऊ रेखा श्रीराम लाहुंडे असे राहते घरासमोरील ओट्यावर बसलेले असताना तिथे संपत उर्फ विकास हरिभाऊ गोसावी, गणपत हरिभाऊ गोसावी, अशोक उर्फ ढवळ्या रघुनाथ माळी सर्व राहणार कनगर, तालुका राहुरी, गोविंद उर्फ गोंदन्या, सुदाम उर्फ सुद्या तादवय सर्व राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी यांच्यासोबत हातामध्ये लाकडी दांडे व लोखंडी गज, कत्ती, वस्तारा घेऊन यांच्या राहत्या घरासमोर आला व त्यांना शिवीगाळ करून म्हणाला की तुम्ही माझ्या विरुद्ध पोलीस केस का केली असे म्हणून संपत गोसावी, ग्रामपत हरिभाऊ गोसावी, अशोक उर्फ ढवळ्या रघुनाथ माळी सर्व राहणार कनगर, तालुका राहुरी, गोविंद उर्फ गोंदन्या, सुदाम उर्फ सुद्या नांदऱ्या सर्व राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी यांनी त्यांच्या हातातील लाकडी दांड्याने त्यांच्या डोक्यात मारहाण केली व संपत गोसावी याने त्यांचा केसाला पकडून खाली पाडून त्यांच्या अंगावर बसून शिवीगाळ करून त्यांचा ब्लाऊजचे बटन तोडून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. त्यावेळी नादन्या व सुदाम याने त्यांचे दोन हात पकडले तेव्हा त्यासाठी त्यांनी त्यांना विरोध केला असता दोन्ही हातावर वस्ताऱ्याने वार केले व गळ्यातील सोन्याचा 1.5 ग्रॅमचा पत्ता व सोन्याची मुन्नी असलेली पोत बळजबरीने तोडून घेतली. तेव्हा त्यांनी वाचण्यासाठी पती राधाकिसन, भया बाळासाहेब नारायण लाहुंडे, जाऊ पुष्पा बाळासाहेब लाहुंडे, जाऊ अनिता विजय लाहुंडे, जाऊ रेखा श्रीराम लाहुंडे असे मध्ये आले असता संपत उर्फ हरिभाऊ गोसावी, अशोक उर्फ ढवळ्या रघुनाथ माळी सर्व राहणार कनगर, तालुका राहुरी, गोविंद उर्फ गोंदण्या, सुदाम उर्फ सुद्या नांदण्या सर्व राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी यांनी पती राधाकिसन यांना लाकडी दांड्याने डावे खांद्यावर, उजव्या गुडघ्यावर मारहाण केली. भाया बाळासाहेब यांना लाकडी दांड्याने डाव्या पायावर, जाऊ पुष्पा यांना लाकडी दांड्याने उजव्या हातावर मारहाण केली व संपत गोसावी याने तिला केसाला पकडून खाली पाडून तिच्या अंगावर बसून अश्लील शिवीगाळ करून जाऊ पुष्पा हिचे ब्लाऊजचे बटन तोडून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून तिचा विनयभंग केला. तसेच जाऊ अनिता यांना लाकडी दांड्याने कमरेवर मारहाण करून तिच्या गळ्यातील सोन्याच्या पळ्या व 1 ग्रॅमचे मणी बळजबरीने तोडून घेतले. तसेच जाऊ रेखा यांना डाव्या हातावर लाकडी दांड्याने मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याच्या 2 ग्रॅमचे डोरले बळजबरीने तोडून घेतले व संपत गोसावी हा म्हणाला की मांगट्यांनो, तुम्हाला गावात राहू देणार नाही, तुम्हाला एक एकला मारून टाकून तुमचे घरदार संपवून टाकतो अशी धमकी देऊन तेथून निघून गेले. तरी दिनांक 9/9/2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास पती राधाकिसन, भाया बाळासाहेब नारायण लाहुंडे, जाऊ पुष्पा बाळासाहेब लाहुंडे, जाऊ अनिता विजय लाहुंडे, जाऊ रेखा श्रीराम लाहुंडे असे राहते घरासमोरील ओट्यावर बसलेले असताना तेथे हे संपत गोसावी त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्याचा राग मनात धरून हातामध्ये लाकडी दांडे, लोखंडी गज, कत्ती व वस्तारा घेऊन आमच्या राहत्या घरासमोर येऊन अश्लील शिवीगाळ करून वस्ताऱ्याने लाकडी दांड्याने मारहाण केली व लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केला. तसेच गळ्यातील सोन्याचे दागिने बळजबरीने तोडून घेऊन मागट्यांनो तुम्हाला गावात राहू देणार नाही, तुम्हाला एक एकला मारून टाकून तुमचे घरदार संपवून टाकतो अशी धमकी दिली, म्हणून यांच्याविरुद्ध फिर्यादी केली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.